हाय फ्रेंड्स, नमस्ते. मी ravindra misal, UPSC हॉटेलवाला. मित्रांनो, आपलं hotel जे आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये खडकी रेस्टॉरंट, जे छत्रपती संभाजीनगरचं जुनं नाव आहे आणि त्या नावाने असं युनिक असं आपण hotel चालू केलेलं आहे. आज 7 ते 8 महिने झालं आपण hotel रेस्टॉरंट चालू करून. माझा hotel हा फॅमिली बिझनेस असल्याकारणाने आपण हे रेस्टॉरंट चालू केलेलं आहे आणि त्यामुळे आपल्या रेस्टॉरंटला छान असा ग्राहकांचा, ग्राहक मायबाप आपला प्रतिसाद पण छान आहे. परंतु आज आपल्याकडे हॉटेलला सरांनी स्वेच्छेने, म्हणजे मी सरांना विनंती केली होती एखाद वेळी जेवायला या, तर सर माझ्याकडे जेवायला आले आणि आपल्या मायभूमी चॅनलवरती सर्वांना विनंती करतो की आपलं hotel जे आहे इथं KANDURI MUTTON, chicken plus बाजरीची भाकरी, ज्वारी, तंदूर, नान, लच्छा पराठा सर्व प्रकारचं आणि चांगलं गावरान असं बनवलेलं जेवण भेटतं. तरी मी आपणास विनंती करतो की आपण आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये कॅम्ब्रिज चौक येथे आपलं hotel आहे आणि फॅमिलीसाठी आपण पाहत आहात की छान अशी व्यवस्था आहे. इथे बर्थडे पार्टी असेल याचंही सेलिब्रेशनसाठी आणि छान अशा केबिन्स आहेत, ओपन गार्डन स्पेस आहे, लेडीज आणि जेंट्ससाठी इथे सेपरेट वॉशरूम वगैरे आहे. तरी आपण हॉटेल खडकीला भेट देऊन एका नवीन बिझनेसमॅनला, एका नवतरुणाला सहकार्य करावे अशी मी आपणास विनंती करतो. मी ravindra misal, माझं BSc nursing complete झालं आणि मी 2016 ते 19 दिल्लीमध्ये UPSC करत होतो. मी UPSC करतेवेळी मला काही कारणास्तव अपयश आली, परंतु मी खचून न जाता hotel रेस्टॉरंटमध्ये मला इंटरेस्ट असल्यामुळे व hotel जे आहे ते माझा फॅमिली बिझनेस असल्याकारणाने, मला यातलं नॉलेज असल्यामुळे, मला भाज्यांचं नॉलेज असल्यामुळे मी hotel व्यवसायाकडे वळलो आणि मी ठरवलं की आपल्याला अशा चांगल्या प्रकारची चव आणि क्वालिटी विथ सर्व जे कस्टमर्स असतात त्यांची सर्व इथे रिस्पेक्ट केली जाते. ग्राहक आमच्यासाठी आजही देवासमानच आहे आणि जोपर्यंत माझं रेस्टॉरंट आहे इथं कसलीही फसवेगिरी होणार नाही, चांगल्या प्रकारचं जेवण आपण देऊ. तरी मी ग्राहक मायबाप, मी आपणास विनंती करतो की आपण हॉटेल खडकीला नक्की भेट द्या. आपल्याकडे व्हेज आणि नॉनव्हेज असं छान असं जेवण मिळतं. व्हेजमध्ये पनीर, काजू करी व शेवगा सर्व प्रकारच्या व्हेज भाज्या भेटतात आणि आपण मुख्यतः आपली हॉटेलची स्पेशालिटी जी आहे ती बकऱ्याच्या मटणामध्ये आहे. मला बकऱ्याचं मटण स्वतः खायला आवडतं. प्युअर बकऱ्याचं मटण इथे 100% भेटतं. तुम्ही डोळे झाकून कधीही बकऱ्याचं मटण इथं खाण्यासाठी भेट द्या आणि चांगलं असं चुलीवरची भाकरी, कंदुरी टाईप आपण मटण बनवत असतो. शहरापासून खूप जवळ आहे, कॅम्ब्रिज चौक चिखलठाण्यामध्ये आपलं रेस्टॉरंट आहे. आपला पत्ता जो आहे तो हॉटेल खडकी, कॅम्ब्रिज चौक, हॉटेल काळे बंधू शेजारी हे आपलं रेस्टॉरंट आहे आणि माझा मोबाईल नंबर आहे 9540508605. तरी ग्राहक मायबाप आपल्या हॉटेलला भेट द्या आणि एका नवतरुणाला नक्की सहकार्य करा. मी आपणास चांगली क्वालिटी जेवण देईल. आपले खूप खूप धन्यवाद ग्राहक मायबाप.